दरम्यान मविआच्या विधानसभेमध्ये पराभवावरती उद्धव ठाकरेंनी सुद्धा आपल्या मुलाखतीतून भाष्य केलंय. मविआमध्ये तीन पक्ष एकत्रित आल्यानं खेचाखेची झाली, लोकसभेचं यश सर्वांच्या डोक्यात गेलं असं सुद्धा ठाकरे म्हणतायत. लोकसभेला आपलेपणा होता, मविआला विधानसभेमध्ये मीपणा आला असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलाखतीतून म्हटलेलं आहे.
मोदींनी जे बहुमत गमावलं त्यात महाराष्ट्राची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे.
हो,
महाराष्ट्रानं लोकसभेला आपण सगळ्यांनी, जी इंडिया ब्लॉक होता किंवा महाविकास आघाडी असेल, एकतीस जागा एकत्रित जिंकल्या, हे कसं शक्य झालं?
याचं कारण त्यावेळेला महाविकास आघाडी खूप ताकदीने आणि एकजुटीने लढली. बूथ लेवलवरचा कार्यकर्ता सुद्धा अत्यंत जागरूक होता आणि ज्या काही गोष्टी ह्या त्यांच्याकडनं अबकी बार चारसो पार हे संविधाना बदललं बदलण्यासाठी होतं, हे लोकांना कळलं. म्हणजे आम्ही पटवून देण्यात यशस्वी झालो म्हणण्यापेक्षा आपली लोकं एवढी काही मूर्ख नाही आहेत की त्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत. जनतेने हे ओळखलं आणि त्यांनी हे नको म्हणून मतदान केलं. म्हणजे लोकांना कळलं नाही, जे मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही आत्तापर्यंत बोलत आलात, नुसतंच बोलताय, करताय काय?
हम्म.
आणि ह्या सरकारचं म्हणा किंवा अगदी नाव घेऊन बोलायचं भाजपाचं जे एक धोरण आहे की सर्वसामान्य जनतेला नेहमी चिंताग्रस्त ठेवायचं, एक तणावग्रस्त ठेवायचं आणि त्या तणावग्रस्तामध्ये जाऊ दे ना बाबा, भानगड नको, ह्यांना देऊन मोकळं हो.